Shahu Maharaj तुम्हाला गरजेचे वाटत नाहीत का? माननीय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजित दादा, माझी प्रामाणिक विनंती आहे, राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी जे आरक्षण दिलं होतं त्याच आरक्षणाच्या जीवावर संविधानामध्ये आरक्षणाचं प्रतिबिंब उमटलं गेलं. त्याच संविधानातल्या आरक्षणामुळं आज महाराष्ट्रात आरक्षण आंदोलन चालतायत, मागणी होते, समाज सुधारतोय, समाज प्रगती करतोय. ते फक्त आणि फक्त राजश्री छत्रपती शाहूजी महाराजांमुळं. त्या शाहू महाराजांचा विसर तुम्हाला पडावा. आम्हाला माहिती आहे की सत्तेमध्ये असणारी लोक आरक्षण विरोधी आहेत. सत्ताधाऱ्यांना आरक्षण द्यायचंही नाही आणि आरक्षण ठेवायचंही नाही, म्हणून विरोध केला गेलाय. म्हणून शाहू महाराजांचा फोटो या भाजपच्या सत्ताधाऱ्यांच्या जाहिरातीमध्ये नाही, हे अंतिम सत्य आहे. माझा थेट प्रश्न अजितदादा पवारांना आहे. तुम्ही यशवंतराव चव्हाणांचं नाव घेता, फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेता, तुम्ही स्वतःला पुरोगामी समजता, पण तुम्ही भाजप सोबत आहात, तुम्ही सत्तेमध्ये आहात. तुम्ही भाजप सोबत गेल्यामुळे तुम्हाला दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री पद मिळालंय. दादा, तुमच्या पक्षाच्या जाहिरातीमध्ये तुम्ही जे आता शपथ घेणार आहेत त्याच्यामध्ये तुमच्या तोंडात असणारी फुले शाहू आंबेडकरांची नावं ही फक्त तुम्हाला भावनिक करण्यासाठी किंवा महाराष्ट्राला तुम्ही मी पुरोगामी आहे, भले मी प्रतिगाम्यांसोबत गेलो हे दाखवण्यासाठी असेल, कारण तुमच्या सहयोगी पक्षाच्या वर्तमानपत्राच्या जाहिरातीमध्ये राजश्री छत्रपती शाहूजी महाराज यांचा फोटो कुठे आहे? जाहिरात बघताय तुम्ही, तुम्हाला बघावी लागेल, तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांना बघावी लागेल, तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. आम्हाला माहिती आहे की सत्ताधारी मंडळी ही फुले शाहू आंबेडकर हे नाव जरी घेतलं तर त्यांना वाईट वाटतं, कारण ते ज्या विचाराचं प्रतिनिधित्व करतात ते विचार आणि यांचे विचार कंप्लीट वेगळे आहेत आणि कदाचित हीच गोष्ट त्यांच्या मनात सलते, म्हणून शाहू महाराजांचा फोटो वगळलाय. उत्तर द्यावं लागेल राज्याचे सन्माननीय नवनिर्वाचित मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना उत्तर द्यावं लागेल. माजी मुख्यमंत्री आता विद्यमान उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणारे शिंदे गटाचे शिवसेनेचे प्रमुख नेते माननीय एकनाथ शिंदे साहेबांना. का हो शाहू महाराज एवढे नको होते? शाहू महाराज तुम्हाला गरजेचे वाटत नाहीत का?
माननीय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजित दादा, माझी प्रामाणिक विनंती आहे, राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी जे आरक्षण दिलं होतं त्याच आरक्षणाच्या जीवावर संविधानामध्ये आरक्षणाचं प्रतिबिंब उमटलं गेलं. त्याच संविधानातल्या आरक्षणामुळं आज महाराष्ट्रात आरक्षण आंदोलन चालतायत, मागणी होते, समाज सुधारतोय, समाज प्रगती करतोय. ते फक्त आणि फक्त राजश्री छत्रपती शाहूजी महाराजांमुळं. त्या शाहू महाराजांचा विसर तुम्हाला पडावा. आम्हाला माहितीये की सत्तेमध्ये असणारी लोक आरक्षण विरोधी आहेत. सत्ताधाऱ्यांना आरक्षण द्यायचंही नाही आणि आरक्षण ठेवायचंही नाही, म्हणून विरोध केला गेलाय. म्हणून शाहू महाराजांचा फोटो या भाजपच्या सत्ताधाऱ्यांच्या जाहिरातीमध्ये नाही, हे अंतिम सत्य आहे. मित्रांनो, हे विषय गंभीर आहे. Santosh Shinde बोलतोय, Sambhaji Brigade बोलते, याचा अर्थ त्या विचारांनी महाराष्ट्र चालतोय, म्हणून तुम्ही आम्ही चर्चा करतोय, म्हणून तुम्ही आम्ही त्या विचारांचे आहोत. आपल्या विचारांच्या महापुरुषांचा असा जर अवमान हे तथाकथित लोक करणार असतील तर हे मतासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात, हे मत मागण्यासाठी फुले शाहू आंबेडकरांचं किंवा यशवंतराव चव्हाणांचं नाव घेतात, पण यांच्याच जाहिरातीमध्ये जर त्याच महापुरुषांचे फोटो नसतील, आता काही मूग गिळून गप्प बसले, याचा प्रश्न आपण विचारतोय आणि उत्तर त्यांना द्यावं लागेल. मित्रांनो, जय जिजाऊ, नमस्कार. मी Santosh Shinde, आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण आपल्याला जे मांडायचंय, बोलायचंय तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. म्हणून सर्वांना जय शिवराय, जय भीम. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब ज्या पद्धतीनं सत्तेमध्ये आलेले आहेत, जनतेने कौल दिलाय, ईव्हीएम मशीननं कौल दिलाय किंवा दिल्लीकरांनी कौल दिलाय, ज्या पद्धतीनं आलेत त्यांना मुख्यमंत्री पदाच्या शुभेच्छा. मुख्यमंत्री पदावर असून सुद्धा परत उपमुख्यमंत्री व्हावं लागतं, शपथ घ्यायचे, म्हणून एकनाथ शिंदे साहेबांना शुभेच्छा. आणि विचारांशी फारकत करून पुरोगामी नेते आणि कार्यकर्ते प्रतिगाम्यांसोबत जाऊन सत्तेमध्ये बसतायत आणि परत तेच पद मिळवतायत, पण तिथं शाहू महाराजांना डावललं जातंय. त्या पक्षाच्या शपथविधीमध्ये अजितदादा जातायत, उपमुख्यमंत्री पद घेतायत, त्यांना पण शुभेच्छा.
मी अजितदादांना आठवण करून देतो, तुम्ही फक्त शाहू महाराजांचं त्या ठिकाणी तुमच्या सहयोगी पक्षानं, तुमच्या युतीतल्या मुख्यमंत्र्यांच्या पक्षानं शाहू महाराजांचं नाव वगळलंय. दादा, तुमच्याविषयी देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य होतं, काहीही झालं मी वेळ प्रसंगी अविवाहित राहील, पण मी कधीही राष्ट्रवादी काँग्रेस सोबत त्या ठिकाणी जाणार नाही, त्यांना सोबत घेणार नाही, अजित पवारांना घेणार नाही, आपद धर्म नाही ना कुठलाच धर्म नाही, नाही म्हणजे नाही, असं फडणवीसांचं वाक्य होतं. त्याच फडणवीसांनी शब्द बदलला आणि दोन हजार बावीस तेवीस मध्ये अजित पवारांना त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेऊन महाराष्ट्रात सत्तेवर आले, ज्यावेळेस उद्धव ठाकरेंचं सरकार त्यांनी पाडलं होतं. आता दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये परत ते महायुतीमध्ये एकत्र मिळून लढले, भले ह्यांना लोकसभेमध्ये दारुण त्या ठिकाणी पराभव स्वीकारावा लागत असला तरी, पण हा महाराष्ट्र कुणामुळे ओळखला जातोय? मला दादांना, सगळ्या त्यांच्या नेत्यांना आणि खास करून उभ्या महाराष्ट्राला प्रश्न विचारायचा आहे. शाहू महाराज वगळणं साधी गोष्ट नाही, शाहू महाराजांना डावलणं साधी गोष्ट नाही आणि ते खपवून घेण्याची हिंमत महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये आली, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव कुठलं नाही. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा आहे, असं ज्यावेळेस बोललं जातं, नाव घेतलं जातं, कुठे आहेत ते महात्मा फुले, काय त्यांचा विचार आहे, कुठे आहेत ते राजश्री Chhatrapati Shahu Maharaj, ज्यांचं नाव घेतलं जातं त्यांच्या विचाराने हा महाराष्ट्र चालतो. कुठे आहेत ते डॉक्टर आंबेडकर, ज्यांचं नाव घेतल्याशिवाय कुठल्याही राज्यकर्तेला गल्लीपासून दिल्लीपर्यंत कुठल्याही राज्याचा आणि भाषेचा असू द्या, डॉक्टर आंबेडकरांचं नाव घ्यावं लागतं. त्या डॉक्टर आंबेडकरांच्या आज त्यांनी संविधानाच्या माध्यमातून दिलेल्या लोकशाहीचं काय होतंय, ही आहे का तुमची शाहू महाराजांना डावलून तुमच्या सरकारच्या शपथविधीची जाहिरात? आणि महाराष्ट्रातली जनता जर प्रश्न विचारत नसेल त्याचं कारण असं आहे, कारण सगळ्यांना विचारांमध्ये विभागून टाकलंय, संवेदना अजिबात जाग्या ठेवलेल्या नाहीत, बोट करून टाकल्यात. धर्माच्या आणि जातीच्या वेगळ्या वेगळ्या जातीवादी विषयावर आमच्या लोकांना भडकवलं जातं, पण आमच्या अस्मितेच्या मुद्द्यावर कधीही कुणाला जाग येत नाही. सगळ्यात मोठं दुर्दैव आहे भाजपने आणि भाजपच्या नेत्यांनी, महाराष्ट्र भाजप प्रदेश त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी महाराष्ट्राची खरं तर माफी मागितली पाहिजे. जर तुम्हाला शाहू महाराज चालत नसतील तर मग तुम्हाला नाव घेण्याचा सुद्धा अधिकार नाही. आणि हा शाहू महाराजांना त्या ठिकाणी स्थान न देणं ह्या उभ्या महाराष्ट्राचा अपमान वाटत नाही का, याचा सुद्धा शोध घेणं आणि बोध घेणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाचं मला दुर्दैव या गोष्टीचं वाटतंय, की ज्या पद्धतीनं मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांना त्यांच्या पक्षाला जनतेनं कौल दिला असं म्हणतात, आता ते कशा पद्धतीनं निवडून आलेत, कुठं कुठं बोगस मतदान झालंय, कुठं कुठं ईव्हीएम मध्ये घोटाळे झालेत आणि कुठं कुठं लोकशाहीला त्या ठिकाणी हत्या केली गेली, हे महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये कुजबूज सुरू आहे. पण माणसं बोलत नाहीत, कारण लोकांनी पैसे घेऊन मतदान केले, लोकांनी पैसे घेऊन मतदानाला सुद्धा नाही गेले, लोकांनी पैसे घेऊन त्या ठिकाणी लोकशाहीचा त्या ठिकाणी गळा दाबला. त्या लोकांना आज बोलण्याची हिंमत कशी होईल हा संशोधनाचा विषय. पण भाजपने असेल किंवा त्यांच्या पक्षाच्या नेत्याने असेल, आज कोल्हापूरमधले त्यांच्या पक्षाचे लोक, महाराष्ट्रातले, पश्चिम महाराष्ट्रातले किंवा ही सगळी मंडळी गप्प का बसली, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. मला माहिती आहे ते कुठल्या विचारधारेचे आहेत, ते रेशीम बागेतले आहेत का मो-, मोती बागेतले आहेत, त्यांना त्यांचे विचार काय आहेत, पण मतं त्यांच्या विचारांवर मिळणार नाहीत हे त्यांना माहिती आहे. म्हणून एकाला डावलायचं आणि दुसऱ्याला जवळ घ्यायचं हीच संस्कृती त्यांची असावी. परंतु हे दुर्दैवी आहे असं म्हणायला हरकत नाही. शाहू महाराजांचा फोटो न टाकणं ही सत्ताधारी पक्षांनी दाखवलेली त्यांच्या विचारधारेची ती कदाचित कमी असलेली उंची आहे, हे नाकारता येणार नाही. या घटनेचा करावा तेवढा निषेध कमी आहे. धन्यवाद. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र.